याच्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेला आणि आजच्या ऐतिहासिक मैदानातील 2 लाख रुपये रकमेची कुस्ती आकड्यावरती जोडली जाते. या कुस्तीचे प्रायोजक विवेक सेठ बळवंत जाधव तमिळनाडू आणि जावेद तांबोळी खानापूर अशा मान्यवरांच्या हस्ते कुस्तीची सलामी जडते संदीप मोठे आणि महारुद्र काळे. हलगीवाल्या तुझ्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आलंय. फेअर अँड लवली नाही म्हटले. आता तेवढंच माझ्या अवसानातलं आहे, दुसरं कोण तुम्ही ऐकतावी सगळी टगे आहे तुम्ही. श्रीमंत भोसलेनं पकड मजबूत केलेल्या छातीचा बोजा पाठीव ठेव टाकलेला आहे. सुनील मोहिते वस्ताद यांच्या समोर एक तगडी कुस्ती लागते 2 लाख रुपये रकमेची. दोन्ही पायाला काळा निक्याप घातलेला वस्ताद हातात धरा दोन्ही पैलवान. संदीप मोठ्या हात वरती कर, एक सोन चाप्याचं फुल आहे, सोन्याचं पाणी अंगावर खेळल्यासारखा देखना दिसणारा पलवान जत तालुक्यातला कंटीचा भोसले आमशाळेला सराव करतो. शहाजीराणा पवार पारगावकर यांचा पट्टा आहे. विरुद्ध महारुद्र काळेला पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातला कौठोळीचा कुडेवाडीला सराव करतो. अस्सलम काझी यांच्याकडं त्यांचाच पट्टा. अशी कुस्ती 2 लाख रुपये रकमेवरती. पलीकडे सागर तामखडे 2023चा महाराष्ट्र चॅम्पियन संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. सागर श्रीमंत आणि अभिषेक कुस्ती करा धनाजी.
एक नंबरच्या पैलवानला कॉल करा, आत बोलवा.
हर्षवर्धन सदगीर आणि प्रकाश बनकर चला कड्यावरती या. याच कुस्तीनं शिवप्रभूला बळ दिलं. 750 वर्षी मोगलांच्या ताब्यात असणारी ही भारत मातेची भूमी शिवप्रभूंना माहित होतं मनाबरोबर मनगटानं इथली पिढी घडवावी लागेल. बहुजन समाजातील शेतकरी बांधवांच्या लेकरांच्या हातामध्ये तलवारी दिल्या, नांगर हाकणाऱ्या, मेंढर राखणाऱ्या इथल्या बहुजनांच्या हातामध्ये शस्त्र दिला आणि क्रांती निर्माण झाली आणि स्वराज्य या मातीमध्ये घडलं. गाव कुसबातल्या तालमी घुमू लागल्या, दंड वाजू लागले आणि शिवप्रभूच्या हाकेला वाहू देऊन हजारो मावळे घराबाहेर पडले. तानाजी मालुसरे, येसाजी कंक, संभाजी कुंडाळकर, बाजी पासलकर, आनंद करचिले, शिवा काशीद असे अनेक पैलवान स्वराज्यासाठी काही पैलवान खर्ची आले हो. पटाला लागण्याचा प्रयत्न संदीपचा, पण महारुद्र एक अनुभवसिद्ध पैलवान आहे आणि संदीपलाही अनेक अधिवेशनचा अनुभव आहे. 2022च्या अधिवेशनमध्ये तो प्रकाश झोकामध्ये आला. 2023चं अधिवेशन कोथरूडचं त्यानं गाजवलं. 2024 फुलगावच्या अधिवेशनमध्ये मातीमधनं उपांत लढत सिकंदर शेख बरोबर आली आणि हा महारुद्र नावासारखाच महारुद्र आहे.
एकदा बजरंग बलीचा जय जयकार करूया. नाम साधन पै सोपे जळतील पर्वत पापाचे म्हटलेले आहेत. सगळ्यांनी हात वरती करा. जो हात वरती करणार नाही त्याला पुढल्या जन्मात हात मिळणार नाही. बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, बोलो श्री राम की, भारत माता की, वंदे. धन्यवाद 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 धन्यवाद. अवघी दुमदुमली पोसेवाडीची नगरी. हो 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 हो, अरे डोकं निकळून पडले हलगीवाल्या. आणि हलगीवाल्यासाठी 3000चं बक्षीस आलेलं आहे. प्रवीण सेठ जाधव, जोगेश्वरी उद्योग समूह पुणे, विवेक सेठ जाधव, विजय जाधव युवा उद्योजक, अंकुश सेठ जाधव, बबलू सेठ जाधव, बाबू उर्फ सचिन सहदेव जाधव यांच्या वतीनं 3000चं बक्षीस हलगीवाल्यासाठी आलेलं आहे. महारुद्र आणि संदीप एकमेकाचा अंदाज घेतायत. प्रकाश आणि हर्षवर्धन, चला वेळ लावू नका, चला आकड्यावरती एक नंबर साठी लढणारे पैलवान. श्री जोगेश्वरी देवीच्या यात्रेनिमित्त पोसेवाडीचं ऐतिहासिक मैदान 2025चं संदीपनं पकड मजबूत केलेलं आहे. 20 मार्च 2025 एक महासंग्राम आणि याच देणगीदात्याच्या वतीनं तिन्ही यूट्यूब चॅनलवाल्यांना 2000 रुपयाचा फोटोग्राफर, हा संजय चव्हाण कडेगावकर फोटोग्राफर यांच्यासाठी 2000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. ज्यावेळी यूट्यूब नव्हतं, फेसबुक नव्हतं, त्यावेळेला पलवानाचा मोहोळ ज्याच्या पाठीमागं कुस्तीतला फोटोग्राफर 2500 रुपयाचं बक्षीस संजयसाठी आलेलं आहे. स्वारी भरलेल्या आहे संदीपनं महारुद्रवरती एक नंबर साठी लढणारे पलवान. चला, मातीतले दोनच खेळ आज उरले, तो एक कबड्डी आणि एक कुस्ती, ज्या कुस्तीला अनादिकालापासून अप्रतिम महत्व प्राप्त आहे. चारी युगात कुस्ती खेळली गेलेली आहे. सर्व जाती धर्मामध्ये आढळणारी कुस्ती आहे. बायबल घ्या, कुराण घ्या, रामायण घ्या, गीता घ्या, जैनशास्त्र घ्या, स्वतंत्र असे शास्त्र कुस्तीला आहे. कुस्ती चार वेदामध्ये खेळली जाते. जांबवंत कुस्ती, जरासंध कुस्ती, हनुमंत कुस्ती आणि भीमसेन कुस्ती. अंकुश जाधव सेठ यांच्या वतीनं अशोक विष्णू बागल सेठ सुरतवाले कातर खटावचे भूमिपुत्र यांच्या वतीनं फोटोग्राफरला 2000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. श्रीमंत आणि अभिषेक कुस्ती करा. इकडं कोपराचा घोटना संदीपनं महारुद्रच्या मानेवरती ठेवलेला आहे. दोघांनाही एकमेकाची मास्टर की माहिती आहे, एकमेकांचा वीक पॉइंट माहिती आहे. संदीप जोड तोडत चाललेला पैलवान आहे सध्याचा. महाराष्ट्र केसरीच्या गदेला हात या पोरानं घातलेला आहे. 48 महाराष्ट्र केसरीपैकी 7 टायटल गदा सांगली जिल्ह्याकडे आहे. 2008 नंतर जवळजवळ 2025 पर्यंतचा दुष्काळ हे पोरग घालवू शकता असा हा संदीप मोठे. 1961 ला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा दिनकर दह्यार यांनी खांद्यावरती घेतली. छत्रपती संभाजीनगर, त्या काळचा औरंगाबाद, इथे मुंबईच्या बिरजू यादव वरती विजय मिळवून महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली.
2500 रुपये येते. हे सगळे आईस्क्रीमवाले आणि हे सगळे दुकानदार आले की नाही, त्यांना ना वैयक्तिक बोलवून, अहो ती येते ती म्हणून काहीतरी शोभा वाढते आपल्या ह्याच्यातली. ऐका की तुम्ही, काहीतरी प्रोत्साहन मिळतं.
अशोक शेठ विष्णू बागल कातर खटावकर यांच्या वतीनं इथं 2500 रुपयाची रक्कम छोट्या व्यवसायधारकासाठी आलेल्या आहे. शिवशक्ती आईस्क्रीम याचे मालक तुम्ही इकडे या, तुमच्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. साई भेळ तुम्ही बी इकडे या, तुमच्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. तो ज्यूसचा गाडा त्यांच्यासाठी 500 रुपयाचं बक्षीस आहे. छोटे उद्योजक तुम्ही इकडे आम्हाला दिसणारे झाले. आणि ओ ओ ओ ओ ओ ओ संदीप एवढी ताकद घेऊन उठायला लागलाय. महारुद्र खालून निघाला. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. कोपराचा घुटना आणि आता घुटना ठेवलेला आहे संदीपना. पापण्या मिटू नका, एका ऐतिहासिक क्षणाला आपण मुकचाल.
एक दबंग पलवान आहे सांगली जिल्ह्याचा आशेचं किरण आहे. 1962 ला भोसले शाळेचे कीर्तिमानी पलवान भगवान मोरे रेठरेकर यांनी महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. 1963 ला सातारा जिल्ह्याला अधिवेशन गेला. वजन गटातल्या कुस्त्या झाल्या पण ओपन गटातल्या लढती झाल्या नाहीत. मारुती माने त्यावेळेला उतरले होते आणि कोण उतरलं नाही, गदा अनियमित राहिली. 64 आणि 65 गणपत खेडकर नाशिक आणि अमरावती दोन महाराष्ट्र केसरीच्या गदा सांगली जिल्ह्याला. पहिल्या सलग 4 गदा महाराष्ट्र केसरीच्या सांगली जिल्ह्याकडे आहेत. आणि त्यानंतर
लहू शेठ रामचंद्र जाधव.
लहुसेठ रामचंद्र जाधव सुरतवाले यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्री हिंदकेसरी मारुती माने यांचा इतिहास सांगितल्याबद्दल मला 1000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, ज्यांनी 2.5 लाख रुपये इनामाची कुस्ती पुरस्कृत केलेली आहे. सन्माननीय लहुसेठ रामचंद्र जाधव सुरतवाले. त्यानंतर पाचवी गदा 1978 ला आप्पासाहेब कदम नेर्लीकर गंगावेस तालमीचे पलवान यांनी सांगली जिल्ह्याला मिळवून दिली. हर्षवर्धन सदगीर आणि प्रकाश बनकर 1 नंबर साठी लढणारे पलवान, चला आकड्यावरती या तुम्ही 1 नंबर साठी. आणि चाक हो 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 हो, बल्ले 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 बल्ले, बच गयो बच गयो. कुस्ती जोडणाऱ्या मंडळीचं कौतुक आहे बघा. हे कसा पोसेवाडी यात्रा कमिटीचा इथल्या ग्रामस्थांचा आणि थोर देणगी देत घोटना आणि घोटना आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सांगली जिल्ह्याचा आशाचा किरण संदीप मोठे भोसले शाळा सांगली, शहाजी नाना पवार पारगावकर यांचा पट्टा संदीप मोठे विजय झाला. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. संदीप आणि महारुद्र तुम्ही इकडे या. आता 1 नंबरचे पलवान चला.